हां, लक्ष द्या इथे. आता आता आपण कशामध्ये बघणार? वर्डमध्ये इन्सर्ट टॅबविषयी समजते ना? पहिला आपण वर्ड चालू केला ना, आता आपण इन्सर्ट टॅबमध्ये बघणार आहोत कोणते कोणते ऑप्शन आहेत. पहिला काय दिलं ते? पिक्चर, बरोबर ना? इन्सर्टमध्ये काय दिलं आहे? पिक्चर. पिक्चर याचा अर्थ काय की इमेज. समजा आपल्याला एखादा फोटो घ्यायचा आहे, समजतंय? तो फोटो आपण जे सेव्ह केले आहेत ना, त्यातला एखादा आपण फोटो पाहिजे असेल वर्डच्या फाईलमध्ये, तर आपण फोटो घेऊ शकतो. कुठून घेणार? इन्सर्टमध्ये जायचं, पिक्चरवरती क्लिक करायचं. कुठं ना? इन्सर्टमध्ये जाऊन पिक्चरवरती क्लिक करायचं आहे, बरोबर आहे? मग आपले इमेजेस जे आहेत, फोल्डर आहे, बरोबर ना? इमेज नावाचा फोल्डर, तो कुठे आहे फोल्डर? तर डी ड्राईव्हमध्ये आहे. कुठे आहे फोल्डर? डी ड्राईव्हमध्ये आहे. तर कुठे जाणार डी ड्राईव्हसाठी? पहिलं स्क्रोल करून खाली येणार. पहिलं कुठे जायचं आहे? कॉम्प्युटर आलो. नंतर कुठे जायचं आहे? डी ड्राईव्ह दिसलं ना? नंतर कुठे येणार? D drive. तर डी ड्राईव्हला सिलेक्ट करून काय करायचं आहे? इन्सर्ट. आला, केला इन्सर्ट. नंतर कोणत्या फोल्डरमध्ये जाणार? Image folder. कोणत्या फोल्डरमध्ये जाणार? इमेज, बरोबर आहे? आहे का इथे इमेज नावाचा फोल्डर? नसेल दिसत तर काय करायचं? एकावरती क्लिक करायचं आणि काय टाईप करणार? I type करायचं आहे. बघा दाखवतो इमेज नावाचा फोल्डर. त्या फोल्डरला सिलेक्ट करून काय करायचं आहे? इन्सर्ट बटन. कोणतं बटन दाबणार? इन्सर्ट. आला. आता त्याच्यामध्ये दिसत अलग अलग फोल्डर, कळतात ना? अलग अलग फोल्डर आहेत. समजा तुम्हाला कोणता फोल्डर पाहिजे, बेबी नावाचा फोटो पाहिजे, तर कुठे जाणार? दिसतं इथे फोटोज अलग अलग, बाईक्स, क्रिकेट, फ्लॉवर्स. तर जो फोटो पाहिजे सिलेक्ट करून काय करायचं? पुन्हा एकदा इन्सर्टवरती क्लिक करायचं. दिसत आता ह्याच्यामध्ये पिक्चर अलग अलग, अजून अलग अलग पिक्चर पाहिजे, इथून स्क्रोल करू शकतो आपण. दाखवतोय. <laughs> पण समजा आता कधी कधी असं फोटो दाखवत नसेल, अशा फॉर्मॅटमध्ये डेटा दाखवत असेल, बरोबर आहे? मग बघा इथे कळतो का की आपल्याला कोणता पिक्चर आहे ते? नाही समजत आहे, बरोबर ना? अशी जर काही इन्फॉर्मेशन दाखवत असेल, फक्त फाईलचं नाव दाखवत असेल, तर आपल्याला फोटो बघण्यासाठी कुठे जाणार आपण? इथे जायचं. दिसतं इथे मोर ऑप्शन, मोर ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कोणत्या घेणार इथून? लार्ज आयकॉनवरती क्लिक करायचं. कुठे जाणार? Large icons. आलं. आता जो फोटो पाहिजे सिलेक्ट करायचा आणि सिलेक्ट केल्यानंतर कुठे जाणार आपण? इन्सर्टवरती क्लिक करायचं. कुठे क्लिक करणार? इन्सर्ट. आला फोटो वर्डमध्ये. आता बघा जसा फोटो सिलेक्ट केलाय ना, वरती एक नवीन टॅब आलाय. काय नाव आलं इथे? फॉर्मॅट. कोणता ऑप्शन आलाय? फॉर्मॅट. समजते? आता सर्वप्रथम बघा हा वर्ड, हा जी इमेज घेतली आपण, पिक्चर घेतलाय, याची साईज खूप मोठी आहे. मग साईज कमी जास्त करण्यासाठी काय करायचं आहे? माऊस कुठे घेऊन जायचं आहे? ते नोडवरती घेऊन जायचं आहे. बघा इथे दिसतंय डॉटवरती किती डॉट आहे, त्या डॉटला नोड बोलणार आपण. किती नोड आहेत? एक, दोन, तीन. दाखवतो तीन नोड. तीन नंतर हे दोन किती आले?
पाच आणि शेवटला तीन, असे आठ नोड आहेत, बरोबर आहे. मग आता मला इकडून साईज कमी जास्त करायचं, तर माऊस मी मध्ये घेऊन जातो, बरोबर, नोडवरती. बघा किती ॲरो आले, दोन दाखवतात ना ॲरो, एक डाव्या साईडला एक उजव्या साईडला. तसं मी माऊसमध्ये घेऊन जातो. आता किती ॲरो येतात सांगा जरा, चार. आता त्या दोघांमध्ये फरक काय आहे की दोन ॲरो आणि चार ॲरो. ज्यावेळी दोन ॲरो येतात त्यावेळी त्याचा अर्थ असतो की साईज कमी जास्त होणार. दोन ॲरोचा अर्थ काय होणार, साईज कमी जास्त करायची आहे. मग मी दोन ॲरोवरती घेऊन गेलो, तर साईज कमी करण्यासाठी इथे डाव्या साईडला खेचायचं आहे, खेचलं डाव्या साईडला. पुन्हा इथून पण साईज कमी जास्त करायची आहे, इथून खेचायचं डाव्या वरती. समजतं एवढं कळालं? साईज साईज कशी कमी जास्त करणार. आता इथून या साईडला घ्यायचं आहे, समजा पिक्चर मला इकडून इकडे घेऊन यायचं आहे, परंतु त्याच्यासाठी आपल्याला कोणते यूज करावं लागणार, फॉर्मॅट. समजतं ना? बघा डायरेक्टली ड्रॅग केलं पिक्चर तर येणार आहे का? नाही येणार. मग पहिलं पिक्चर सिलेक्ट केलं, नंतर कुठे यायचं आपल्याला, फॉर्मॅटमध्ये जाणार. कुठे क्लिक करणार, फॉर्मॅट. फॉर्मॅट नंतर कुठे येणार, लक्षात ठेवा हे व्यवस्थित, रॅप टेक्स्ट किंवा टेक्स्ट रॅपिंग करून लिहिलेलं असणार. कुठे यायचं आहे, रॅप टेक्स्ट है ना. त्यामध्ये कुठे येणार आपण, इथून टाईटवरती क्लिक केलं. कुठे क्लिक केलं, टाईट. हॅलो, आता पिक्चरला मधून घेऊन या बाजूला है ना, क्लिक करून खेचा इकडे, दाखवतो कुठे पाहिजे तिकडे पिक्चर. समजलं, कळालं कसं पिक्चर घेतलं इकडे, समजतंय? आता पिक्चर घेतल्यानंतर काय, आता इथे फॉर्मॅट ऑप्शन दिला ना, आता फॉर्मॅटवरती बघा अलग अलग इफेक्ट दिलेत है ना. मला इथून एखादा इफेक्ट ट्राय करायचा असेल, समजतं ना, एखादा इफेक्ट द्यायचा आहे तर कुठे येणार, इथून दिसतंय बॅकग्राऊंड करेक्शन दिलेत ना, इथून कोणती स्टाईल पाहिजे आपण इथून स्टाईल देऊ शकतो तो, ज्याच्यावरती क्लिक करणार, दाखवतोय. पण हा इफेक्ट नको असेल तर काय करायचं, मागे यायचं आहे कंट्रोल झेड करून, समजतं ना, बॅकग्राऊंड रिमूव्ह झाला इथे, कळलं. आता हा इफेक्ट नको असेल तर काय करणार आपण, कंट्रोल झेड करून मागे येणार, गेला इफेक्ट. पुन्हा काय दिलं इथे कलर, इथून आपल्याला अलग कलर पाहिजे असेल, बघा पिक्चरची डिझाईनच चेंज केली ना आपण, कलर चेंज केला होता पिक्चरचा. पुन्हा मी काय करतो कंट्रोल झेड म्हणजे मागे आलो पुन्हा एक स्टेप. पुढे काय दिला आर्टिस्टिक इफेक्ट, थोडा बाजूला घेतला इथून, दाखवतोय बघा पिक्चर दाखवतोय अलग फॉर्मॅटमध्येच, कळेल ना आपण असे कोणते इफेक्ट ट्राय करू शकतो, बरोबर. इथून अलग अलग इफेक्ट दिलेत, आलं? रिसेट म्हणजे काय होणार, तर समजा आपण एखादा इफेक्ट दिला असेल त्याला, मग आता इफेक्ट घालून पिक्चरला नॉर्मलमध्ये आणायचं, तर काय करणार आपण? रिसेट picture, आता नॉर्मल. समजतंय? कळतंय एवढं? आता इथे काय दिलं आहे? पिक्चरची स्टाईल, म्हणजे अलग अलग अजून स्टाईल पाहिजे पिक्चरला, तर या स्टाईलवरती क्लिक करायचं आहे, त्या ॲरोवरती कोणती स्टाईल पाहिजे दाखवतो. असे फ्रेम बनवतो ना आपण, बघा असे कधी कधी भिंतीवर लावले असतात ना पिक्चर, तशा टाईपमध्ये आपण पिक्चरला बनवू शकतो. कळतंय? आलं? समजतं एवढं? नको असलं पुन्हा काय करायचं, कंट्रोल झेड. पुढे काय दिलं वाचा जरा, इकडे घेतो पिक्चरला पुन्हा. पिक्चर बॉर्डर म्हणजे बॉर्डर येणार बाहेरून, दाखवतो रेड कलरची लाईन, पण त्याची काय करायचं आपण आउटलाईन वाढवायची आहे, तर कुठे येणार हे दाखवतो ना, इथून इथून साईज वाढवा. आलं? आता कलर द्या एखादा, बघा येतोय कलर इथून, समजतंय? नको असेल तर काय करणार आपल्याला आउटलाईनच घालवायची, तर काय करणार आपण इथून नो आउटलाईन. समजतंय एवढं? पुढे काय दिलंय? picture इफेक्ट, म्हणजे अजून समजा इफेक्ट द्यायचे अलग अलग, तर picture इफेक्टवरती क्लिक करा, प्रीसेट, बघा झाला picture चेंज. शॅडो पाहिजे तर शॅडो घेऊ शकतो आपण. रिफ्लेक्शनचा अर्थ काय, इथून अजून एक पिक्चर दिसणार बघा, बोलतात ना आपली परछाया बोलतो ना आपण त्याला, बघा दाखवतोय आपण रिफ्लेक्शन, समजतंय? ग्लो पाहिजे तर ग्लो इफेक्ट घेऊ शकतो आपण इथून. हॅलो, सॉफ्ट एजेस पाहिजे तर सॉफ्ट एजेस, बेवल म्हणजे कॅडबरी चॉकलेट असतं बघा, त्या टाईपमध्ये पिक्चर दिसणार आपल्याला, दिसतंय? कळतंय? समजतं? असे कोणते इफेक्ट देऊ शकतो, थ्री डी ऑप्शन आणि इथून थ्री डी ऑप्शन पाहिजे तर थ्री डी ऑप्शन घेऊ शकतो इथून. हॅलो, समजतंय? अलग अलग इफेक्ट भेटणार आपल्याला इथून, कळेल? नको आहे तर मी काय केलं, क्लोज केलं, समजतंय? आता पोझिशन, पोझिशन म्हणजे काय बघा इथे काय दिलंय, पोझिशन दिलंय ना. पोझिशनचा अर्थ काय, समजा मला हे पिक्चरमध्ये आणायचं आहे, बरोबर ना, पेजची जागे कुठे आहे त्याची, तो कुठे आणणार आपण इथून पोझिशनवरती क्लिक करायचं, मग बरोबर पेजच्या मध्ये आणण्यासाठी कुठे घेणार आपण इथून सेंटर, टॉपला पाहिजे तर टॉप, उजव्या साईडला पाहिजे तर उजवी साईड, बरोबर आहे. कोणती इफेक्ट घेऊ शकतो आपण इथून, समजतं एवढं? कळालं कसं घेणार picture? आता picture नको आहे तर काय करणार, डिलीट बटन दाबायचं आहे. कोणतं बटन दाबायचं आहे? डिलीट. गेला picture. बोला जरा, picture कुठून घेतलं होतं, कुठे जाणार? इन्सर्ट इन्सर्ट नंतर कुठे क्लिक करणार? पिक्चरवरती जाणार, बरोबर ना? इन्सर्ट नंतर कुठे क्लिक करणार? पिक्चर. आलं? पिक्चर आपल्याला डायरेक्ट मिळणार का? समजा नाही मिळाली पिक्चर तर सर्वप्रथम कुठे येणार? कॉम्प्युटरवरती यायचं. कुठे येणार पहिलं? कॉम्प्युटर. नंतर कुठे आहेत आपले इमेजेस? डी ड्राईव्हमध्ये आहेत. कुठे आहेत इमेजेस? डी ड्राईव्ह, बरोबर आहे. <laughs> आता डी ड्राईव्हमध्ये जाऊन काय करायचं आहे? इन्सर्ट. डी ड्राईव्हमध्ये जाऊन काय करणार? इन्सर्ट केला इन्सर्ट. नंतर कुठे येणार? इमेज फोल्डर ना. इमेज फोल्डर माहिती आहे का? नसेल माहिती तर काय करता, एकावर क्लिक करायचं आणि इमेजसाठी काय टाईप करणार आपण? I type करायचं आहे. बघा आला इमेज नावाचा फोल्डर. तो फोल्डरला काय करायचं इथून? इन्सर्ट. आलं? कोणता फोटो पाहिजे सिलेक्ट करा एखादा फोटो, बरोबर ना? इथून सिलेक्ट केला, इन्सर्टवरती जायचं, म्हणजे एक एक फोल्डर ओपन करत जायचं आहे. आता हे फोटो डायरेक्टली दिसत आपल्याला, पण समजा फोटो दिसत नसेल तर कुठे जाणार आपण? हा दिसतोय ते मोर ऑप्शन, तर मोर ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कोणता ऑप्शन घेणार? लार्ज आयकन लिहिलं असणार किंवा थंबनेल म्हणून असेल इथे एखादा. कोणता ऑप्शन असणार? एक तर थंबनेल म्हणून लिहिले असणार किंवा लार्ज आयकनवरती क्लिक करा. दाखवते फोटो, समजतंय? जो फोटो पाहिजे त्याला सिलेक्ट करायचं आणि सिलेक्ट केल्यानंतर कुठे यायचं आहे? इन्सर्टवरती जायचं. आलो? समजतंय? आता इथून साईजवरती क्लिक करा, दाखवतो इथून साईज कमी जास्त, समजतं ना? माऊस नोडवरती घेऊन जायचं तर साईज कमी जास्त होणार. इथून पुन्हा साईजवरती कमी जास्त केली, आलं? आता हे पिक्चर आपल्या बाजू डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला घेऊन यायचं आहे, म्हणजे जागेवरून हलवायचं आहे ना. मग त्यासाठी कुठे क्लिक करणार आपण? डायरेक्टली क्लिक केलं तर पिक्चर येणार का? नाही येणार. मग पहिलं कुठे क्लिक करावं लागणार? फॉर्मॅट, बरोबर आहे. पण फॉर्मॅट ऑप्शन कधी येणार? जर पिक्चर सिलेक्टेड असेल तरच येणार, समजतंय? आता पिक्चर सिलेक्टेड आहे का? नाही आहे. मग फॉर्मॅट ऑप्शन दिसतोय का इथे? नाही दिसत आहे. मग काय करणार? पहिल्या पिक्चरवरती क्लिक करायचं इथे, केलं क्लिक, नंतर कुठे येणार? फॉर्मॅट, केलं फॉर्मॅटवरती क्लिक, नंतर कुठे यायचं आहे? रॅप टेक्स्ट. कुठे गेलो होतो आपण? रॅप टेक्स्ट, आणि त्यामध्ये कुठे घेणार? टाईट. हॅलो, आता बघा चार ॲरो आले ना. आता इमेजला आपण इकडे तिकडे हलवू शकतो. आता हे इफेक्ट पाहिजे तर इमेजवरती इफेक्ट देऊ शकतो. आपण दाखवलं होतं ना पहिल्या वेळी इफेक्ट, तेच इफेक्ट पण इमेजवर देऊ शकतो. आता वरती ऑप्शन बघा काय दिलं आहे, <coughs> दाखवतोय ते हिरव्या कलरमध्ये एक गोल, त्याचा काय अर्थ आहे की आपण इमेजला घुर फिरवू शकतो अशी. बघा झाली इमेज, पुन्हा पहिल्यासारखी पाहिजे, समजतंय? समजतंय? आलो इथून. नंतर काय करायचं इथून? समजतंय एवढं. आता एक पिक्चर घेतलं ना आपण, तसं मला अजून एखादा पिक्चर पाहिजे, तो कुठून घेणार? इन्सर्टमध्ये जायचं आहे, पिक्चर, बरोबर आहे. मी इथं दुसरा एखादा पिक्चर घेतला आणि काय केला, इन्सर्ट करणार. आलं? मग इन्सर्ट केल्यानंतर सर्वात प्रथम कुठे येणार आपण? फॉर्मॅटमध्ये जायचं आहे. नंतर कुठे येणार? रॅप टेक्स्ट, आणि कोणता ऑप्शन घेणार? टाईट. समजलं ना? ते कंपल्सरी पहिली स्टार्टिंगला हेच करायचं. आलो. आता साईज कमी जास्त करतो इथून मी. बघा आलं, दिसतंय एक दोन पिक्चर. आता वरती आपला हे पिक्चर आहे, नंतर त्याच्या मागे कोणतं पिक्चर आहे? छोटे बेबीचं आहे ना. मग मला आता हे पिक्चर मागे टाकायचं आहे, तर कुठे येणार? दिसतंय सेंड बॅक, तर ॲरोवरती क्लिक करतो मी. <coughs> सेंड टू बॅक म्हणजे काय ना, सर्वात शेवटी येणार है ना. सेंड टू बॅक म्हणजे काय ना, सर्वात शेवटी येणार है ना. आणि सेंड बॅकवर्डचा अर्थ काय की फक्त एकच स्टेप मागे येणार. म्हणजे चार पाच पिक्चर असतील तर सर्वात शेवटी टाकायचं असलं काय करणार आपण? सेंड बॅक. आणि सेंड बॅकवर्डचा अर्थ काय की एकच स्टेप मागे पाठवायचं आहे. बघा गेलं मागे पिक्चर, बरोबर आहे. तसंच ह्या पिक्चरला पुढे आणायचं आहे, मग कुठे आणणार? फॉर्मॅट आहे ना, ब्रिंग फॉरवर्ड. मग काय करणार? ब्रिंग टू फ्रंट घेतलं तर काय होणार? सर्वांच्या पुढे येणार. आणि ब्रिंग फॉरवर्डचा अर्थ काय की एकच स्टेप पुढे येणार. समजतं एवढं? कळेल? आता यातला एखादा पिक्चर मी काय केलं, डिलीट केलं. समजा इथे मी एखादा पॅरेग्राफ घेतो, इक्वल टू घेतला एक पॅरेग्राफ, समजतंय? आता या पिक्चरला मला काय करायचं आहे, या टेक्स्टच्या मागे टाकायचं आहे. मग कुठे येणार आपण? फॉर्मॅट, सेंड बॅकवर्ड आहे ना, तर इथे ॲरोवरती क्लिक करायचं आणि काय घेणार, सेंड बिहाइंड टेक्स्ट. समजलं ना? आपण इथून ऑप्शन घेऊ शकतो, नाही तर दिसतंय तर रॅप टेक्स्ट, तिथून काय घ्यायचं आहे, सेंड बिहाइंड टेक्स्ट. बघा टेक्स्टच्या मागे गेला, समजतं? इथून कोणतेही फॉर्मॅट घेऊ शकतो. मी कोणता घेतला, सेंड बिहाइंड टेक्स्ट. पुढे सुरुवात पुढे पाहिजे काय घ्यायचं आहे, इन फ्रंट ऑफ टेक्स्ट है ना. मी बिहाइंड टेक्स्ट केलं, बघा गेलं. <coughs> पण आता मला त्या पिक्चरला सिलेक्ट करायचं आहे, होतं का पिक्चर सिलेक्ट? मग फक्त पिक्चरला सिलेक्ट करण्यासाठी कुठे येणार आपण? होममध्ये जायचं आहे. हा दिसतोय तो ऑप्शन सिलेक्ट. मग सिलेक्ट म्हणून जाऊन कुठे क्लिक करायचं, सिलेक्ट ऑब्जेक्टवरती क्लिक करायचं आहे ना. आता इथे क्लिक करा, बघा झालं पिक्चर सिलेक्ट, समजलं? आता पुढे आणण्यासाठी कुठे जाणार आपण? फॉर्मॅट, आहे ना, रॅप टेक्स्ट. आणि कोणता ऑप्शन घेणार पाहिजे तर टाईट घेऊ शकतो किंवा इन फ्रंट ऑफ टेक्स्ट. समजतंय? मी कोणता घेतला इथून? टाईट ऑप्शन घेतला, म्हणजे आपल्याला पाहिजे तिकडे पिक्चर घेऊ शकतो आपण. कळालं कसं केलं आहे? समजतंय? हां, इथे असं काय दिलं आहे? क्रॉप. क्रॉपचा अर्थ काय होणार की पिक्चरला मला समजा कट करायचं आहे, समजतं ना? एवढा पिक्चर कट करायचा तर कुठे येणार आपण? क्रॉपवरती क्लिक करायचं आहे ते. हॅलो, आता इथून काय साईज कमी जास्त नाही होणार आहे. नाही बघा इथून दिसतं टी करून आला इथे, आहे ना? टी सारखा अल्फाबेट आल्यावर काय करायचं, इथून ड्रॅग करायचं. बघा झाला पिक्चर कमी. पुन्हा होतं पिक्चर कमी चारी साईडनी. नंतर बाहेर क्लिक करायची एकदा, बघा झाला पिक्चर कमी. कळालं? आता जी साईज आपण कमी केली होती ती साईज पुन्हा वाढवायची आहे, तर कुठे येणार? पुन्हा क्रॉपवरती क्लिक करायचं. आलो? मग आता बाहेर खेचायचं आहे. आलं इथून, समजतंय? कळालं? नंतर बाहेर क्लिक करायचं इथून. जमेल एवढी प्रॅक्टिस. आता नको आता काय करणार, पिक्चरला डिलीट केलं आहे ना, हा पॅरेग्राफ पण डिलीट केला. समजलं? पिक्चर कुठून गेलो होतो आपण? इन्सर्टमध्ये जाऊन पिक्चरवरती क्लिक केलं होतं. करणार करायला एवढी प्रॅक्टिस पहिली, समजलं ना? पिक्चर ऑप्शन बघायचं व्यवस्थित. इन्सर्टमध्ये जाऊन कुठे घेतलं होतं आपण? पिक्चर. मग एकदा पिक्चर ऑप्शन कळाला की आपण पुढचे ऑप्शन सहजरित्या करू शकतो. बोला कुठे जाणार पिक्चर घेण्यासाठी? इन्सर्टमध्ये जाऊन पिक्चरवरती क्लिक करायचं आहे. आता कुठे मिळणार पिक्चर? कॉम्प्युटर आहे ना. पण समजा आपल्याला इमेज फोल्डर माहीत नाही कुठे आहे तो, बरोबर ना? इमेज नावाचा फोल्डर कुठे आहे तो माहीत नाही, मग आपण शोधू शकतो इथून. कुठे क्लिक करणार? पहिलं कॉम्प्युटरवरती क्लिक केलं, नंतर कुठे येणार? दिसतं सर्च फोल्डर, दिलं ना सर्च. मग इथे क्लिक करायचं आणि काय नाव लिहायचं इथे? इमेज. काय नाव लिहिलं? इमेज. बघा दाखवतो इमेज, समजते? अलग अलग इमेज आहेत ना. मग कोणता इमेज घेतला आपण इथून, कोणती इमेज घेऊ शकतो, समजतं ना? मी डी मध्ये गेलो, तिथून काय करायचं आहे? इन्सर्ट. बघा आला पुन्हा. कळालं? माहीत नसेल तर आपण इथून डायरेक्टली शोधू शकतो. करणार एवढी प्रॅक्टिस. कसं केलं बघा, शोधलं, इन्सर्टमध्ये गेलो, पिक्चरवरती गेलो, बरोबर ना? पिक्चर माहीत नसेल तर कुठे येणार? इथे एकदा कॉम्प्युटरवरती क्लिक करायची, नंतर दिसतोय ते सर्च ऑप्शन. मग सर्चमध्ये काय लिहायचं आहे?
इमेज. मग जी इमेज पाहिजे आपण घेऊ शकतो इथून. दाखवतो ना, सिलेक्ट करा आणि काय करायचं इथून इन्सर्ट. दाखवतो अलग अलग फोटोज, समजतं ना. जो पण फोटो पाहिजे आपण इथून सिलेक्ट करू शकतो, है ना. सिलेक्ट करून काय केला, इन्सर्ट करणार एवढं प्रॅक्टिस, समजतंय? करायला एवढं नको असेल तर काय केलं, डिलीट केलं. करा एवढी फक्त पिक्चरची प्रॅक्टिस करा आधी.